सरपंचाच्या हत्येप्रकरणी नाव आल्यामुळे मंत्रिपद गमावलं, पण सरकारी बंगला अजूनही ताब्यात. दंडाची रक्कम बेचाळीस लाखांवर पोहोचली आणि दुसरीकडे एक मंत्री घराच्या प्रतीक्षेत. सध्या चर्चेत असलेला विषय म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे dhananjay munde यांचा बंगला, ज्यांनी मंत्रिपद गमावूनही सातपुडा नावाचा सरकारी बंगला अजूनही रिकामा केलेला नाही. आणि ही केवळ एका बंगल्याची गोष्ट नाहीये, तर ही आहे सत्तेच्या खुर्चीवर बसलेल्यांच्या खास सवलतींची, प्रशासनाच्या हतबलतेची आणि सर्वसामान्य जनतेच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणाऱ्या एक प्रकारच्या राजकीय बेफिकीरची. याबद्दल आपण सविस्तर आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख सरपंचाच्या निर्घृण हत्येप्रकरणात वाल्मिक कराड नावाच्या व्यक्तीचं नाव आलं आणि या कराडचा संबंध थेट dhananjay munde यांच्याशी जोडला गेला. आरोप गंभीर होते, त्यामुळे दबाव वाढला आणि अखेर मार्च महिन्यात धनंजय मुंडेंनी अन्न व नागरी पुरवठा मंत्री या पदाचा राजीनामा दिला. राजीनामा दिला तेव्हा फक्त खुर्ची गेली नाही, तर मागे अनेक प्रश्नही उभे राहिले. सरकारच्या नियमानुसार मंत्रीपद सुटल्यानंतर पंधरा दिवसात संबंधिताने सरकारी बंगला रिकामा करावा लागतो. म्हणजे चार मार्चला राजीनामा दिल्यानंतर वीस मार्च पर्यंत सातपुडा बंगला सरकारकडे परत द्यायचा होता, पण तसं काहीच झालेलं नाही. मुंडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती करून थोडा कालावधी वाढवून घेतला आणि तो वाढतच गेला. आज या घटनेला साडेचार महिने उलटून गेलेत आणि अजूनही सातपुडा मुंडे यांच्या ताब्यात आहे. इतकंच नाही तर नियम मोडल्यामुळे त्यांच्यावर सध्या बेचाळीस लाख रुपयांचा दंड थकीत झालाय. पण ना कोणी ही रक्कम वसूल करतंय ना कोणी बंगला खाली करण्यासाठी दडपण आणतंय. आता या सगळ्यात अजून एक मोठी विसंगती म्हणजे सध्या मंत्री असलेले छगन भुजबळ गृहप्रवेशाच्या प्रतीक्षेत आहेत. कारण छगन भुजबळ यांना dhananjay munde यांचं मंत्रिपद सोपवलं गेलं होतं. म्हणजे जे सरकारमध्ये आहेत त्यांना घर मिळायला हवं, पण जे सरकारच्या बाहेर आहेत त्यांच्याकडे घर कायम आहे. आणि हे सगळं घडतंय लोकशाहीत. नियम असतानाही नियम मोडणाऱ्या लोकांसाठी वेगळे नियम बनवले जात आहेत. आता विशेष म्हणजे सातपुडा बंगला हा मुंबईच्या मलबार हिल सारख्या महागड्या आणि पॉश भागात आहे. सरकारने तेवीस मे रोजी छगन भुजबळ यांना अधिकृतरित्या या बंगल्याचं वाटप केलं, पण वास्तविकता अशी आहे की बंगला अजून मोकळा नाहीये, कारण मुंडे तिथेच आहेत आणि सरकारकडून ना त्यांना नोटीस ना काही तगादा. तर सरकारी बंगल्याचं वाटप सामान्य प्रशासन विभागाच्या अखत्यारीत येतं आणि बांधकाम विभाग त्याचं व्यवस्थापन पाहतो.
पण munde प्रकरणात दोन्ही विभाग एकमेकांकडे बोट दाखवतायत. म्हणजे हत्ती चाललाय आणि झाडांची पानं गळतायत. सामान्य जनतेचा पैसा वापरला जातोय, वीज, पाणी, सुरक्षेचा खर्च चालूच आहे, पण कोणतीही जबाबदारी घेतलेली नाही. आज एकीकडे गरीब मध्यमवर्गीय लोक महागाईच्या कचाट्यात सापडलेत. मुंबईत भाड्याचं घर मिळवणं स्वप्न झालंय आणि दुसरीकडे लाखोच्या थकबाकीचा बंगला काही विशिष्ट लोकांनी ताब्यात ठेवलाय, तरी कोणालाच काहीच वाटत नाहीये. आज आपण अमृतकालच्या गोष्टी करतोय, पण जर सरकार स्वतःच्या मंत्र्याकडून नियम पाळून घेत नाहीये तर मग कायद्याचं राज्य कुठे? काय हे लोकच आता कायद्याच्या वर गेलेत का? dhananjay munde यांनी बंगला सोडला नाही हे फक्त एका बंगल्याचं प्रकरण नाहीये, तर हे उदाहरण आहे की सत्तेची सवय किती खोलवर मुळं रोवतंय आणि त्यातले काही नेते एकदा त्या खुर्चीतून उठले तरी त्या सुखसोयींना सोडायला तयार नसतात. आता प्रश्न आहे, प्रशासन झोपलाय का की मुद्दाम दुर्लक्ष करतंय? सामान्य माणसाची जर थकबाकी थोडी जरी झाली तर त्याचा वीज पुरवठा खंडित होतो, त्याला कोर्टात खेचलं जातं. मग मुंडेंवर वेगळी माप का? या व्हिडिओच्या माध्यमातून एकच गोष्ट सांगावीशी वाटते की कोणताही व्यक्ती कितीही मोठा असला तरी नियम सगळ्यांसाठी सारखेच हवेत. बंगला ताब्यात घेण्याची कार्यवाही त्वरित करा आणि थकीत दंडाची वसुली करा, म्हणजेच खरंच सत्तेचा उपयोग जनतेसाठी होतोय असं वाटेल. तुमचं मत या प्रकरणावर काय आहे हे कमेंट्समध्ये जरूर सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका मुद्देसूद बातमीसह. धन्यवाद.